हे लिंबाचे लोणचे पाहिल्यानंतर बऱ्याच जणांच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. हे लिंबाचे लोणचे अतिशय चवदार झालेलं आहे, एकदम भन्नाट झालेलं आहे, एकदम अप्रतिम अशी याची चव लागते. हे लिंबाचे लोणचे तुम्ही नक्की बनवून पहा. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट होणारे लिंबू लोणचे पाहणार आहोत. हे जरी झटपट बनवून होत असेल तरी ह्याला मुरायला थोडासा वेळ लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे 15 ते 20 लिंब घेतलेली आहेत. अशा प्रकारे अशी डागाळलेली लिंब आपण घेणार नाही आहोत आणि हिरव्या रंगामध्ये जरी लिंब असतील तरी अशी आपण घ्यायची नाही आहेत. ही जी 15 ते 20 लिंब घेतलेली आहेत आता आपण ती कट करून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे त्याच्या फोडी तुम्ही लहान किंवा मोठ्या करू शकता. ही लिंब आपण स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहेत, छान अशी पुसून घेतलेली आहेत. जे आपण ताट वापरणार आहोत ते देखील स्वच्छ करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा अंश नको आहे, असं प्रिकॉशन घेतला तर आपलं लिंबाचं लोणचं छान होतं, त्याला बुरशी येत नाही. आता ही सर्व लिंब आपण चिरून घेणार आहोत. याच्या फोडी आपण आपल्या आवडीप्रमाणे करणार आहोत, लहान मोठ्या. याच्यातल्या बिया आपण काढून घेणार आहोत. बिया जर याच्यामध्ये अशाच राहिल्या तर लोणच्याला कडवटसर असं चव येते. अशा प्रकारे सर्व लिंबातील बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. हे लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, झटपट होतं. आता हे लिंबू आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आपण पाहू शकता इथे पातळ सालीच्या लिंबांचा आपण वापर केलेला आहे. जाड सालीचं लिंब इथं वापरायची नाही आहेत. ही चवीला छान लागतात. लिंबाचं लोणचं अजूनही याच्यामध्ये टेस्ट त्याची इन्हॅन्स होते, मस्त लागतात. आता लिंबाच्या या फोडी एका बाउलमध्ये काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी बेडगी मिरची पावडर वापरणार आहोत. बेडगी मिरची पावडर जास्त तिखट नसते, जर तुम्ही तिखट मिरची वापरणार असाल तर इथे कमी वापरा तुमच्या आवडीप्रमाणे. आणि एक वाटी साखर घातलेली आहे. एक चमचा इथं सेंधव मिठाचा वापर केलेला आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही मीठ कोणतंही वापरू शकता आणि साधं मीठ इथं अर्धा चमचा वापरलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊयात. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गुळाचा देखील वापर करू शकता. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर तुम्ही इथे मिरचीचा वापर कमी करा किंवा कश्मीरी मिरची पावडर रंगासाठी वापरली तरी चालेल, त्याच्यामुळे रंग छान येतो. अशा प्रकारे हे छान मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये बाकीचे मसाले आपण काहीच वापरलेले नाही आहेत, त्याच्यामुळे उपवासाला देखील तुम्ही हे लिंबाचे लोणचे खाऊ शकता.
आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. अशा प्रकारे एक काचेची बरणी घेतलेली आहे. काचेची बरणी ओली घ्यायची नाही आहे, छान अशी सुकवून घ्यायची आहे. या बरणीला थोडंसं तव्यावरती हिंग टाकून त्या हिंगाची धूर मी या बरणीला दिलेला आहे, त्याच्यामुळे आपलं लोणचं खराब होत नाही किंवा त्याला बुरशी येत नाही. अशा प्रकारे आता हे छान आपण या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचा वापर कमी किंवा जास्त करू शकता. इथे आपण पाहू शकता सर्व आपण लिंबाचं लोणचं या बरणीमध्ये भरून झालेलं आहे आणि खाली साखर आहे थोडीशी, ती पण आपण घालणार आहोत. वरून ॲडिशनल साधारण 2-3 चमचे आपण साखर या बरणीमध्ये घालणार आहोत आणि ही बरणी आपल्याला उन्हात ठेवायची आहे. साधारण 7 ते 8 दिवस आपण ही बरणी उन्हामध्ये ठेवणार आहोत. ही साखर आहे ती पूर्ण मेल्ट होते, तिचा पाक होतो छान. आपण पाहू शकता इथे याची प्रोसिजर सुरू झालेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर इथे 4 ते 5 लिंबाचा रस देखील तुम्ही ॲड करू शकता. या साखरेचा पाक तयार होतो आणि त्याच्यामध्ये आपलं लिंबू छान असं मुरतं आणि हे लिंबाचं लोणचं साधारण 7 ते 8 दिवसानंतर हे लिंबाचं लोणचं छान मुरतं. तोपर्यंत आपण हे रोज उन्हात ठेवणार आहोत. उन्हात ठेवायच्या आधी हे लोणचं छान असं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला 7-8 दिवस उन्हात ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये ओला चमचा घालायचा नाही आहे. हा प्रिकॉशन घेतला तर आपलं हे लोणचं छान असं 2-3 वर्ष आरामात टिकतं. पण हे एवढं छान होतं की 2-3 वर्ष आपल्याकडे उरतच नाही, त्याच्या आधीच संपून जातं. तर आजची ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन रेसिपीज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. आजची रेसिपी आवडली असल्यास तुमचे अमूल्य असे कमेंट देखील नोंदवा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.